अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागतच आहे. तर आज आपण जाणून घेऊया की स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत आपल्याला काय करायचं आहे ते. स्वामी म्हणतात की तुला जर भीती वाटत असेल किंवा तुला काही मार्ग दिसत नसेल किंवा तुला कुठला निर्णय घेता येत नसेल तर तू डोळे बंद करून माझे ध्यान कर. असे केल्याने तू माझ्याशी संवाद साधशील. अशक्य ही शक्य करतील स्वामी, असे हे आपले स्वामींचे ब्रीदवाक्य आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत, हीच स्वामींचरणी मनापासून प्रार्थना. तर मंडळी, येत्या 6 मेला श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन होता. त्यावेळी बऱ्याच जणांनी स्वामींची सेवा केली. काहींनी तर 21 दिवसाची सेवा केली, तर काहींनी 11 दिवसांची सेवा केली, तर काहींना सेवा करणे शक्य झाले नाही. तर बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये अनेक काही ना काही अडचणी येत असतात, संकटे येत असतात. तर घरातील काहींना लहान मुले असतात किंवा काहीतरी कामे असतात, कुठल्या ना कुठल्या कामानिमित्त त्यांना बाहेर जावे लागते. तर अशावेळी त्यांना सेवा करणे शक्य होत नाही व वेळही मिळत नाही. तर आज मी तुम्हाला फक्त 5 मिनिटांची अशी सेवा सांगणार आहे की ज्यामुळे तुमची सर्व अडीअडचणी दूर होतील व तुमच्या जीवनातील साऱ्या अडचणीवरती तुम्ही मात कराल व तुम्ही या सेवेचा लाभ घ्याल. तर चला मग जाणून घेऊया की आपल्याला काय सेवा करायची आहे. तर सर्वांनी सर्वप्रथम कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज यांना प्रभू श्री दत्तांचे तिसरा अवतार मानले जाते. असंख्य लोक हे आज श्री स्वामींची आराधना करतात. त्यांना नेहमी असे वाटत असते की आपल्या कुटुंबावरती श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपाआशीर्वाद हा कायम राहावा. अडचणींच्या काळांमध्ये कितीही अडचणी आली तरी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असा दिलासा श्री स्वामी समर्थ महाराज यांनी आपल्याला दिलेला आहे. त्यामुळे स्वामी आपली पाठराखण करत आहेत असे प्रत्येकालाच वाटत असते आणि हाच दिलासा प्रत्येकाला प्रत्येकाच्या जीवनामध्ये जगण्याचे बळ देत असतो. तर मग आपण स्वामी महाराजांची 11 दिवस किंवा 21 दिवस ही सेवा नक्की करू शकतो. काही लोकांनी 21व्या दिवशीला सुरुवात पण केलेली असेल, तर काही लोकांनी 11 दिवसाच्या सेवेला सुरुवात केली तरी चालू शकते. तर मग ही सेवा तुम्ही दिनांक 26 एप्रिल 2024 पासून सुरुवात करू शकता. 26 एप्रिल ते दिनांक 6 मेपर्यंत आपल्याला 11 दिवसांची ही स्वामी सेवा करायची आहे. या 11 दिवसामध्ये तुम्हाला स्वामी महाराजांची अत्यंत मनोभावे सेवा करायची आहे. मग ती सेवा तुम्ही कोणतीही केली तरी चालेल, फक्त सेवा.
सेवा करण्यापूर्वी तुम्हाला एक संकल्प करायचा आहे. आपल्या उजव्या हातामध्ये गंगाजल घ्यायचे आहे, शुद्ध पाणी घ्यायचे आहे, अखंड तांदूळ घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्याच्यावर एक फूलसुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जी सेवा करायची आहे, जसे की तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचे पठण करायचे असेल किंवा तारक मंत्राची सेवा करायची असेल किंवा स्वामी महाराजांचे नामस्मरण करणार असाल किंवा इतर कोणतीही सेवा तुम्ही करणार असाल तर ती सेवा करताना तुम्हाला सगळ्यात आधी संकल्प करायचा आहे. मी अमुक दिवसांची सेवा करेन, मी अमुक अमुक दिवसांची सेवा करणार आहे. उदाहरणार्थ 11 दिवस किंवा 21 दिवसांची सेवा जसे तुम्हाला जमत असेल तसे, आणि जितक्या दिवसांची सेवा तुम्ही करणार असाल तसे त्यावेळेस तुमचे नाव, तुमचे गोत्र स्वामी महाराजांना तुम्हाला सांगायचे आहे. तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे, जी मनोकामना आहे ती देखील स्वामी महाराजांना सांगायची आहे. आणि जे हातावर घेतलेले पाणी आहे ते पाणी तुम्हाला ताम्हणामध्ये सोडायचे आहे. त्यानंतर तुम्ही हे सोडलेले पाणी फक्त तुळशीच्या झाडाला घालायचे नाही, इतर बाकी कोणत्याही झाडाला हे पाणी तुम्ही घातले तरी चालते. पण ज्या दिवशी तुम्ही सेवा करणार आहात त्या सेवेच्या पहिल्याच दिवशी तुम्हाला हा संकल्प करूनच सेवेला सुरुवात करायची आहे. पहिल्या दिवशी जर का तुम्ही संकल्प केला तर दररोज तुम्हाला संकल्प करायची गरज पडणार नाही आणि तुम्ही जी काही सेवा करणार आहात ती मी अगदी मनोभावे करणार आहे असे श्री स्वामी समर्थ महाराजांना तुम्हाला सांगायचे आहे. जर तुम्ही ही सेवा श्रद्धेने आणि मनोभावाने केली तर त्याचे फळ तुम्हाला स्वामी महाराज नक्कीच देतील. बऱ्याच जणांना याचा चांगला अनुभव पण आलेला आहे आणि तुम्हाला पण याचा चांगला अनुभव येईल. तर स्वामीचरित्र सारामृताची सेवा पठण करताना बऱ्याच जणांना जमत नाही, कारण ते पठण करायला 1 ते 1.5 तास लागतो. अशा वेळेस काय करायचं, ज्यांना स्वामीचरित्र सारामृत पठण करणे शक्य नसेल त्यावेळेस त्यांनी स्वामीचरित्र सारामृत हे यूट्यूबवरती लावून ऐकलं तरी चालू शकतं. रोज तुम्ही 3 अध्याय पठण करू शकता किंवा श्रवण करू शकता. तर पहिला अध्याय हा आपल्या भूतकाळासाठी असतो, तर दुसरा अध्याय हा आपल्या वर्तमान काळासाठी असतो आणि तिसरा अध्याय हा आपल्या भविष्य काळासाठी असतो. सेवा करताना रोज हे 3 अध्याय पठण करावेत किंवा जर पठण करायला जमत नसेल अशावेळी श्रवण केले तरीसुद्धा चालू शकते. फक्त तुम्हाला एक नियम पाळायचा आहे, तो नियम म्हणजे तुम्हाला जर ही सेवा सकाळी करणार असाल किंवा संध्याकाळी करणार असाल अशावेळी तुम्ही ठराविक टायमिंगमध्येच तुम्ही ही सेवा 11 दिवसांमध्ये करायची आहे. वेळेमध्ये तुम्हाला बदल करायचा नाही. मग ही सेवा तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. फक्त ही सेवा तुम्ही दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये करायची नाही, कारण की ही वेळ श्री दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. त्यामुळे या काळात आपल्या स्वामींची सेवा तुम्हाला करायची नाही. तसेच भरपूर जण हे तारक मंत्रांची सुद्धा सेवा करतात.
काहींना माहीत असेल किंवा काहींना माहीत नसेल, पण तारक मंत्रांची सेवा 11 दिवस केली तर तुमची जी काही संकटे आहेत ती सर्व संकटे दूर होण्यास तुम्हाला मदत होईल. त्यासाठी आपल्याला देवाच्या समोर बसायचे आहे आणि एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. शुद्ध तुपाचा दिवा नसेल तर तुम्ही साधं तेलसुद्धा घेतलं तरी चालेल. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांना तुम्हाला साखरेचा किंवा खडी साखरेचा नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आहे. त्यानंतर एक तांब्या भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. त्या तांब्यावरती तुम्हाला उजवा हात ठेवायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र 11 वेळा आपल्याला म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणजेच तारणारा, याचाच अर्थ असा की आपल्या सर्व संकटांमधून आपल्याला तारणारा, आपल्याला सरळ संकटामधून नक्कीच मार्ग निघणार आहे. विशेषतः तुमच्या घरामध्ये लहान मुले असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही ही सेवा करायला लावू शकता. त्यामुळे मुलांची अभ्यासामध्ये सुद्धा प्रगती होईल, नोकरीमध्ये सुद्धा नोकरी करणाऱ्यांची प्रगती होईल. ज्यावेळेस तुमचे 11 वेळा तारक मंत्र म्हणून होईल त्यावेळेस हे जे काही तीर्थ आहे ते तीर्थ आपल्याला घरातील सर्वांना प्यायला द्यायचं आहे. यामुळे आपल्या घरातील जी काही इडापिडा आहे, नजरबाधा झालेली आहे तीसुद्धा दूर होण्यास मदत होईल आणि आपल्या घरामधून ती निघून जाण्यास मदतच होईल आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. त्यामुळे तुमचे मन देखील शांत होईल. विशेषतः जे हे बघा, काही लोक व्यसन वगैरे करणारे असतात, त्यांना जर तुम्ही हे तीर्थ दिले तर त्यांना स्वामी महाराजांचा आशीर्वाद मिळेल आणि ते जर घ्यायला टाळाटाळ करत असतील तर तुम्ही त्यांच्या नकळत त्यांना ते द्यायचा प्रयत्न करा. यामुळे काय होईल की स्वामी महाराजांचा त्यांना आशीर्वाद मिळेल व त्यांचे व्यसन देखील सुटेल. तसेच मुलांची प्रगती होत नसेल तर त्यांची प्रगती होण्यास सुद्धा त्याची मदत होईल. व उरलेले जे तीर्थ आहे ते तुम्ही घरामध्ये घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये शिंपडायचं आहे. असेच तुम्हाला 11 दिवस ही सेवा करायची आहे. व तांब्यातले राहिलेले बाकीचे जे तीर्थ राहिलेले आहे ते तीर्थ तुम्हाला ज्या भांड्यामध्ये तुम्ही घरात पाणी भरून ठेवता त्या भांड्यामध्ये हे तीर्थ घालायचे आहे. अशा केल्याने ज्या वेळेस तुम्ही तुमच्या घरामधील त्या भांड्यातला पाण्याचा वापर कराल त्यावेळेस प्रत्येकाच्या पोटांमध्ये हे तीर्थ जाईल आणि घरात आपण पाणी शिंपडल्यामुळे आपल्या घरातील जी निगेटिव्हिटी आहे ते निघून जाण्यास आपल्याला मदत होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तुमच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. तर ही झाली तारक मंत्रांची सगळ्यात सोपी सेवा. आणि ज्यांना कुणाला तारक मंत्राची सेवा करायला जमत नसेल त्यांनी फक्त नामस्मरण करायचे आहे. नामस्मरण काही जण बसून सुद्धा 11 माळी जप करतात, पण तुम्हाला जर तुमच्याकडे एखादं लहान मूल असेल, किंवा कुठल्या कारणानिमित्त तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही उठता बसता दिवसभरामध्ये केव्हाही नामस्मरण केलं तरी चालेल. घरात दिवसभर काम करतेवेळी किंवा इतर कुठलेही महत्त्वाचे काम तुम्ही जर करत असाल त्यावेळेस तुम्ही स्वामी महाराजांचे नामस्मरण करू शकता. मनुष्य हा असा प्राणी आहे की तो कधीही आचार करण्याच्या अगोदर उच्चार करतो आणि उच्चार करण्याच्या आधी विचार करतो. म्हणूनच तो मानवी प्रगतीस कारणीभूत ठरतो. म्हणूनच विचार हा सुविचार होण्याला ध्यानचिंतनाची आवश्यकता असते. म्हणूनच मनन, चिंतन, ध्यान याला फारच महत्त्व आहे. श्री स्वामी समर्थ हा एवढा जरी मंत्र घरातील सगळ्यांनी जप केला किंवा कानावरती ऐकला तरीसुद्धा त्याचा खूप चांगला प्रभाव होईल. जसं जसं तुमचा जप वाढत जाईल तसं तसं माणसाची प्रगती देखील वाढत जाते आणि परिस्थिती सुधारत जाते व 6 लाख जप झाल्यावर याची प्रचिती तुम्हाला येऊ लागेल. हा जप केल्याने पैशांसाठी अनेक मार्ग मोकळे तर होतातच, परंतु मुख्य म्हणजे संततीविषयीची जी काही तुमची चिंता असते ती चिंता मिटण्यास मदत होते व तुमच्या मुलांमध्ये सुधारणा झालेली तुम्हाला दिसू लागेल. एवढेच नाही तर पुढे घडणाऱ्या काही घटनांची सुद्धा अगोदरच तुम्हाला सूचना मिळत जाते. ते म्हणतात ना, सज्जनांचा सहवास घडतो, तसे धार्मिक ग्रंथाचे वाचन घडत राहते व चेहऱ्यावर अनेक प्रकारचे दैविक तेज दिसू लागते. असा हा सहज आणि सुलभ जप आपण सर्वांनी मिळून करावा अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करते. तसेच या व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल.